Praise the Lord. महान परमेश्वराची स्तुती असो. आज विशेष करून पुन्हा एक वार त्या पवित्र देवाने त्याच्या चरणाजवळ येण्यासाठी सुंदर असा समय दिला, त्याबद्दल त्या देवाला मान, महिमा, सन्मान, गौरव असो. देवाला धन्यवाद यासाठी की मागील काळापासून वारंवार मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप असेल, यूट्यूबच्या माध्यमातून अनेक प्रियजनांना चांगले चांगले विषय देण्यासाठी देवाने कृपा पुरवली, त्याबद्दल देवाला मान, महिमा, सन्मान, गौरव असो. यूट्यूबचं चॅनल अनेकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आपणही जर आज हा व्हिडिओ पाहत आहात तर आपणास देखील विनंती आहे, कृपया यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन विषयांची माहिती आपल्याला मिळेल. आणि उपवास या विषयाची सिरीजच आपण सुरू करत आहोत, तर हा विषय आपल्या प्रियजनांना कंटिन्यू शेअर करत चला. आपले सजेशन कमेंटच्या माध्यमातून जरूर आम्हाला कळवा. नक्कीच देवबाप त्यातून अधिक चांगल्या गोष्टी आपणा सर्वांसाठी करेल. आणि म्हणून आज आम्ही बुधवारपासून उपवास सुरू होत आहेत आणि या दिवसामध्ये महत्त्वाचा विषय उपवासाला धरूनच आपण पाहणार आहोत. चांगली गोष्ट आहे, अनेक जण उपवास करतात आणि उपवासाचं पवित्र शास्त्रीय शास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. असंख्य उदाहरणं पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला उपवासासंदर्भात पाहावयास मिळतात. या उपवासाबद्दल वेगवेगळ्या मंडळ्यांचे वेगवेगळे मतप्रवाह आहे. काही जण उपवास करावा याच्या समर्थनात असतात, काही जण म्हणतात हे उपवास करणं गरजेचं नाही. हा वेगळा विषय आहे आणि त्याकडे आपण जाणार नाही. परंतु ज्यांना वाटतं उपवास करावा जरूर करा, परंतु पवित्र शास्त्रामध्ये ज्या प्रकारे सांगितलं गेलं त्यानुसार जर आपण केलं ना तर नक्कीच आपणा सर्वांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मंडळीसाठी, आपल्या आत्मिक जीवनासाठी आणि सर्व गोष्टीसाठी उपवास आशीर्वादाचे कारण ठरतील. आणि म्हणून या दिवसामध्ये मला तर वाटतं सर्व ख्रिस्ती समाजाने या दिवसामध्ये उपवास जाहीर करावेत, कारण गरज आहे. जर उपवास केले नक्कीच परमेश्वर अद्भुत रीतीने कार्य करतो आणि अनेक प्रकारचे सैतानाचे बंधनं तुटले जातात. सैतानाच्या योजना जे देवाच्या राज्याच्या विरोधात आहेत, मंडळांच्या विरोधात आहे, सेवकांच्या विरोधात आहे, त्या परमेश्वर नष्ट करून टाकतो. आणि म्हणून या दिवसामध्ये आम्ही जर देवाच्या सानिध्यात त्या प्रकारे गेलो तर नक्कीच आम्हा सर्वांना हे उपवास एका आशीर्वादाकडे घेऊन जाणार आहेत. पवित्र शास्त्रामध्ये अगणित उदाहरणं आम्हाला पाहावयास मिळतात उपवासासंदर्भातले. अनेक देवाच्या सेवकांनी उपवास केले, अनेक मंडळ्या देखील उपवास करत आहेत. जे ते ज्याच्यात जसं दैवबाप ज्याला कृपा पुरवतो त्यानुसार उपवास करत आहेत. काही काही जण एक दिवस करतायत, काही दोन दिवस करतात, काही तीन दिवस, काही सात दिवस, अकरा दिवस, चौदा दिवस, एकवीस दिवस, चाळीस दिवस आणि त्यापेक्षा अधिक देखील उपवास करणारे लोक आम्ही पाहतो. आणि म्हणून खरोखर प्रियांनो, उपवासाचं महत्त्व आहे. उपवास आम्हाला देवाच्या जवळ घेऊन जातात. उपवास आम्हाला देवाच्या सामर्थ्यामध्ये अधिक वाढवतात. उपवास आमच्या जीवनामध्ये अद्भुत सामर्थ्य काम करतात. आमचे जे प्रार्थना विनंती आहे त्याचे उत्तर उपवासाच्या माध्यमातून परमेश्वर आम्हाला नक्कीच देतो. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये आम्ही पाहतो एस्तेरचा उपवास आहे. त्यानंतर जर आम्ही पाहिलं तर मोशेचे उपवास आहेत, प्रभू येशूचे उपवास आम्हाला पाहावयास मिळतात, एलियाचे देखील आम्हाला उपवास पाहायला मिळतात. प्रभू येशूने चाळीस दिवस उपवास केले, एलियाने चाळीस दिवस उपवास केले, मोशेनेही चाळीस दिवस उपवास केले, एस्तेरने आणि त्या ठिकाणच्या अनेकांनी उपवास प्रार्थना केल्या. यज्राच्या पुस्तकामध्ये आम्हाला उपवासाचा वृत्तांत पाहावास मिळतो. योएलच्या पुस्तकामध्ये आम्हाला उपवासाबद्दल लिहिलेलं आढळतं. आणि म्हणून अगणित ठिकाणी उपवासाचं महत्त्व दर्शवलं गेलं आहे. यशाचं पुस्तक अध्याय अठ्ठावन्नमध्ये उपवास कसा करावा याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केलं आहे. आणि म्हणून आज प्रियांनो, आम्हाला सर्व समाजाला, सर्व मंडळांना, सर्व सेवकांना उपवासाची गरज आहे. आणि जर हे उपवास केले ना, नक्कीच भविष्यामध्ये परमेश्वर मोठं सामर्थ्य काम केल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आज आम्ही थोड्या वेळामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊ, ज्या ख्रिस्ती मंडळांसाठी, देवाच्या राज्यासाठी, चर्चेसाठी, सर्व गोष्टीसाठी, का विश्वासणाऱ्या कुटुंबासाठी, सेवक सेविका यांच्या परिवारासाठी नक्कीच आशीर्वादाचे कारण असतील. आणि म्हणून हा या उपवास काळामध्ये कंटिन्युअसली आपण उपवास या विषयावर सातत्याने देवाचं वचन तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. आणि म्हणून प्लीज चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका, जेणेकरून त्याची माहिती आपल्याला मिळाल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आज प्रियांनो, आम्ही उपवासाबद्दल पाहत असताना उप म्हणजे वर, आणि वास म्हणजे च्या सहवासात असणे. उप म्हणजे वर आणि वास म्हणजे वरच्याच्या सहवासात असणे, त्याला उपवास म्हटलंय. म्हणून उपवास म्हणजे दिवसभर उपाशी राहणं हे नव्हे, तर उपवास म्हणजे नक्कीच आपण अन्नाचा त्याग करून त्या परमेश्वराच्या सानिध्यामध्ये अधिकाधिक वेळ भक्तीमध्ये प्रार्थनेमध्ये घालवावा, त्याला उपवास म्हटलंय. अगोदरही मी सांगितलं, उप म्हणजे वर, वास म्हणजे च्या सहवासात असणे, म्हणजे वरच्याच्या सहवासात असणे, त्याला उपवास म्हटलंय. म्हणून या दिवसामध्ये आपण जर उपवास करताना नक्कीच या गोष्टीचा विचार करा. आपल्या उपवासाला जोड म्हणून प्रार्थना असावी. उपवास आणि प्रार्थनेद्वारे अद्भुत कार्य तो परमेश्वर करतो. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये आम्ही पाहतो शास्त्री पुरुषी लोक उपवास करायचे. त्यानंतर आम्ही पाहतो इस्रायल लोकांमध्ये देखील उपवास सातत्याने केला जात असे. योहानाचे शिष्य ते देखील उपवास करायचे. आणि प्रभू येशू समवेत देखील अशीच एक गोष्ट घडली की लोकांनी विचारलं, बाकीचे उपवास करतात, तुमचे शिष्य का करत नाही? प्रभू येशूने म्हटलं, वराड्याबरोबर वर आहे तोपर्यंत उपवास करतील काय? परंतु जेव्हा तो काढून घेतला जाईल तेव्हा ते नक्कीच उपवास करतील. आणि म्हणून असे अनेक नमुने, असे अनेक उदाहरणं आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये पाहावयास मिळतात. आणि त्यापैकी जर आम्ही पाहिलं तर पवित्र शास्त्रामध्ये अजून एक सुंदर वृत्तांत आम्हाला पाहावयास मिळतो. एक दुष्ट आत्म्याने ग्रसित व्यक्ती ज्यावेळेस प्रभू येशूकडे आणली आणि त्या ठिकाणी शिष्यांना तो दुष्ट आत्मा काढता आला नाही आणि प्रभू येशूने त्याला दटावलं, तो त्याच्यातून निघून गेला. आणि ज्यावेळेस अद्भुत कार्य घडलं, शिष्यांनी विचारलं, प्रभूजी त्या आम्हाला का काढता आलं नाही? त्यावेळेस प्रभू येशूने म्हटलं, असली जात उपवास आणि प्रार्थना या वाचून जात नाही. आणि म्हणून <coughs> सॉरी त्या ठिकाणी उपवास आणि प्रार्थनेला महत्त्व, त्याचं महत्त्व प्रभू येशू ख्रिस्ताने त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून आमच्याही जीवनामध्ये उपवास आणि प्रार्थना या दिवसामध्ये असणं गरजेचं आहे. अगोदर मी काही उपवासाबद्दल तुम्हाला सांगितलं, परंतु पवित्र शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचा अजून एक उपवास आहे, ज्याला दानियलचे उपवास म्हटलंय. त्याने तीन सप्ताह उपवास केले आणि त्याच्याद्वारे ज्या अद्भुत गोष्टी त्याच्या जीवनामध्ये घडल्या त्या ठिकाणी त्या अतिशय मोलाच्या आहे. आणि म्हणून त्याचे उपवास <clears throat> मनापासूनचे होते.
आमचे उपवास देखील दाखवण्यासाठी असता कामा नये, आमचे उपवास मनापासून असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या दिवसामध्ये ख्रिस्तामधील माझ्या प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, देवाच्या सेवक सेविकांनो, मंडळांनो, विशेष करून सर्वांना विनंती आहे, या दिवसामध्ये जर सर्व ख्रिस्ती समाजाने उपवास केले तर नक्कीच काही प्रेयर पॉईंट आपणासाठी महत्त्वाचे आहे. त्या प्रेयर पॉईंटला धरून नक्कीच उपवास करा, जेणेकरून देवाच्या राज्यासाठी ते लाभदायक असणार आहे. आणि म्हणून <clears throat> पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला अनेक संदर्भ उपवासा संदर्भ विषय पाहावास मिळतात. आणि म्हणून आज अगोदर महत्त्वाचा विषय बोलत आहे की आम्ही उपवास कुठल्या गोष्टीसाठी करावे. काही जण उपवास आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये असणाऱ्या समस्येसाठी करतात की ती समस्या सुटली जावी. आणि नक्कीच ज्यावेळेस आपण त्यासाठी उपवास करतो प्रियांनो, देवबाप कृपा पुरवतो आणि त्या समस्या नक्कीच सुटल्या जातात. आणि देवबाप अद्भुत कार्य त्या उपवास प्रार्थनेच्याद्वारे आम्हाला पाहाव्यास मिळतं आणि ही अद्भुत साक्ष अनेकांच्या जीवनामध्ये आम्हाला पाहाव्यास मिळतात. आणि म्हणून त्यासाठी उपवास करणं गरजेचं आहे. आणि म्हणून विशेष करून काही प्रेयर पॉईंट देत आहे, जर आपल्याला वाटलं तर जरूर आपल्या प्रार्थनेमध्ये त्याचा समावेश असावा. त्यापैकी पहिली गोष्ट ही, जर तुम्ही उपवास करता तर स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी नक्कीच उपवास आणि प्रार्थना करा. त्यामध्ये सर्वांचं आरोग्य, त्यामध्ये सर्वांचं विशेष करून आत्मिक वाढ, उन्नती यासाठी आपण प्रार्थना करावी. विशेष करून त्यासाठी जर आपण प्रार्थना केली ना, नक्कीच देवबाप आपल्या जीवनात अद्भुत कार्य करेल. त्याचप्रकारे परमेश्वराने आपणाला अद्भुत सामर्थ्याने भरावं, त्याचा अभिषेक आमच्या जीवनामध्ये असावा, याच्यासाठी देखील आम्ही उपवास प्रार्थना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रथम मी सांगितलं, आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी उपवास आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट जर आम्ही पाहिली तर मागील काही काळापासून आम्ही पाहतो मंडळावर, वेगवेगळ्या मंडळावर सैतान अटॅक करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी मंडळांना त्रास देण्याचं काम केलं जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आमच्याकडे काही माध्यम परमेश्वराने दिलेलं आहे तर ते आहे उपवास आणि प्रार्थना. जेणेकरून ज्यावेळेस आम्ही अशा प्रकारे उपवास आणि प्रार्थना करतो सर्व मंडळांसाठी, देवबाप अद्भुत सामर्थ्य काम करतो आणि त्याचा हात आम्हाला सर्व ठिकाणी पाहावास मिळतो. आणि म्हणून दुसरी प्रार्थना आम्हाला जी करायची आहे, सर्व मंडळांसाठी प्रार्थना करायची आहे.
या ठिकाणी आपसातले मतभेद बाजूला ठेवायचे प्रियांनो. मी अमका तो तमका, हा अमुक पंथाचा तो तमुक पंथाचा, हे बस झालं आता. आणि म्हणून या दिवसामध्ये आपण सर्व मंडळासाठी प्रार्थना करावी की देवाने छळातून या मंडळांचं संरक्षण करावं, देवाने त्यांना कृपा पुरवावी, देवाने अनुग्रह पुरवावा आणि जे देवाची इच्छा असेल त्यानुसार घडलं जावं. आणि म्हणून त्यासाठी आपल्या उपवास प्रार्थना असायला पाहिजे. त्यानंतर जर आम्ही पाहिलं, सेवक जे सेवाकार्य करत आहेत, जे देवाच्या राज्यासाठी धावत आहेत, शुभवर्तमान कार्यासाठी काम करत आहेत, मंडळांसाठी काम करत आहेत, आणि अशा सेवकांचं परमेश्वराने संरक्षण करावं, देवाने त्यांना कृपा अनुग्रह पुरवावा, देवाने सेवकांचे परिवार आशीर्वादित करावे, त्यांचे लेकरं बाळं आशीर्वादित करावे आणि म्हणून त्यांना <clears throat> उत्तम आरोग्य द्यावं. <clears throat> या गोष्टीसाठी आपण नक्कीच सेवकांसाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे आपण प्रार्थना करायला अजून गरजेचं आहे ते यासाठी की आमच्या देशामध्ये शांतता असावी. या दिवसामध्ये विद्वेष वाढलेला आहे, अनेकांच्या जीवनातली प्रीती थंडावलेली आहे आणि लोक विद्वेषामध्ये वाढलेले आहेत. अनेकांचे त्या प्रकारचे वक्तव्य आम्हाला पाहावयास मिळतात, परंतु आज जगाला विद्वेषाची नव्हे तर शांतीची गरज आहे. आणि त्यासाठी आम्ही प्रार्थना, उपवास आणि प्रार्थनेमध्ये जर हे <clears throat> मुद्दे उचलून धरले तर नक्कीच आमच्या प्रार्थनेद्वारे या देशामध्ये मोठी शांती परमेश्वर दिल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून त्यासाठी गरज आहे उपवास आणि प्रार्थनेची. त्याचप्रकारे आपण अजून एका महत्त्वाच्या गोष्टीसाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. त्यापैकी तीही की ख्रिस्ती समाजामध्ये एकता येणं गरजेचं आहे. आज काळाची गरज आहे प्रियांनो. आणि जर आपण सर्वजण एक झालो, एकतेत राहिलो तर नक्कीच आपल्या समाजासाठी, देवाच्या राज्यासाठी त्या गोष्टी आशीर्वादाच्या कारण ठरल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आपण एकतेमध्येच राहावं यासाठी सातत्याने आपल्या प्रार्थना असणं गरजेचं आहे. <clears throat> योहानाच्या सतराव्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची प्रार्थना आहे आणि त्या प्रार्थनेमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं, जसं पिता आणि मी एक आहे तसं तुम्ही एक असावं. म्हणून आमच्यामध्ये एकता असायला पाहिजे.
सर्व मंडळामध्ये एकता असायला पाहिजे, सर्व सेवकांमध्ये एकता असायला पाहिजे, <clears throat> सर्व समाजामध्ये एकता असायला पाहिजे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यासाठी जर या दिवसामध्ये आपण उपवास आणि प्रार्थना केल्या तर नक्कीच मोठं सामर्थ्य कार्य आपल्याला घडलेलं दिसणार आहे. आणि म्हणून ज्यावेळेस देवाच्या चरणाजवळ आपण आपले गुडघे टेकतो, सातत्याने त्याच्या चरणाजवळ प्रार्थना आणि विनंत्या सादर करतो, परमेश्वर अनादर करत नाही त्याचा, त्या प्रत्येक प्रार्थनेचं परमेश्वर उत्तर देतो आणि आम्हाला भविष्यातलं चित्र वेगळं दिसणार आहे. <clears throat> त्याचप्रकारे आपण प्रार्थना करणं गरजेचं आहे. देवाने त्याच्या राज्याच्या वाढीसाठी, शुभवर्तमान कार्यासाठी अधिक कामकरी पाठवावेत. देवाचं वचन सांगतं पीक फार आहे <clears throat> परंतु कामकरी थोडे आहेत. आज गरज आहे ती कामकऱ्यांची आणि त्यासाठी प्रार्थना करा म्हटलंय. जर आपण उपवास आणि प्रार्थना केल्या तर नक्कीच देवबाप त्याचं मोठं कार्य करेल आणि अगणित सेवक, अगणित सुवार्तिक, शुभवर्तमान कार्य करणारे देवाच्या राज्यासाठी उभे राहतील. आणि म्हणून आम्ही त्यासाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. शुभवर्तमान कार्यासाठी जे अडखळणं आहेत, जे बंधनं वारंवार येत आहेत, ते देवाने या दिवसामध्ये दूर करावे. त्यासाठी मोकळीक द्यावी. धैर्याने सामर्थ्याने देवाचे सेवक पुढे जात असताना देवा त्यांना अधिक कृपा पुरवावी, धैर्याचा आत्मा द्यावा. यासाठी आम्ही उपवास आणि प्रार्थना करणं गरजेचं आहे. या दिवसामध्ये सेवकांना आपण कव्हर करणं गरजेचं आहे. जो ज्यावेळेस आपले गुडघे टेकलेले असतील आणि आपले हात त्या आकाशाकडे आपण उंचावलेले असतील तो परमेश्वर मोठा विजय दिल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून ज्यावेळेस प्रभूच्या महान सेवकाचे हात वर होते आणि आम्ही पाहतो यहोशवा मैदानामध्ये होता, त्यावेळेस परमेश्वर त्याला मोठा विजय देत असे. त्यानुसार आज मंडळ्यांचे गुडघे टेकले असायला पाहिजे, हात वर पाहिजे. आणि ज्यावेळेस उपवास आणि प्रार्थनेत ते असतील, शुभवर्तमान कार्यामध्ये आम्हाला मोठं कार्य झालेलं दिसणार आहे. आणि म्हणून शुभवर्तमान कार्यासाठी आम्ही सातत्याने प्रार्थना करणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे अजून काही प्रार्थना विनंत्या देत आहे. जर आपल्याला देवबाप याविषयी मार्गदर्शन करत आहे, नक्कीच त्यानुसार आपण प्रार्थना करू शकता. विशेष करून अजून एक प्रार्थना करणं गरजेचं आहे. अनेक जण ख्रिस्ती सेवक सेविका मंडळ्या यांचा द्वेष करत आहेत आणि त्यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करत आहे. अशा लोकांसाठी देखील आपण प्रार्थना करावी. देवाने त्यांच्या जीवनात कार्य करावं, देवाने त्यांचा ताबा घ्यावा आणि देवाने त्यांना सत्य त्यांच्यासमोर प्रगट करावं. आणि जर या गोष्टी नक्कीच आम्ही प्रार्थनेमध्ये उचलून धरल्या तर नक्कीच देवबाप अद्भुत काम करणार आहे. कारण प्रियांनो, उपवास आणि प्रार्थनेद्वारे खूप काही घडलं जातं. अगणित उदाहरण आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये पाहावयास मिळतात.
नहम्याच्या पुस्तकामध्ये सुंदर वृत्तांत उपवास आणि प्रार्थनेबद्दल आम्हाला पाहावयास मिळतो. यज्राच्या पुस्तकामध्ये सुंदर वृत्तांत आम्हाला उपवास आणि प्रार्थनेबद्दल पाहावयास मिळतो. मत्तय चारमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरित्रामध्ये त्याच्या उपवास आणि प्रार्थनेद्वारे देवाने जे कार्य केलं त्याचा वृत्तांत आम्हाला पाहावयास मिळतो. आणि म्हणून या दिवसामध्ये उपवास प्रार्थना करूया, परंतु देवाच्या राज्याच्या वाढीसाठी. हा एक मुद्दा असणं गरजेचं आहे. मंडळाचं संरक्षण परमेश्वराने करावं. अनेक सेवक जे बंदीगृहामध्ये आहेत, अनेक सेवक जे त्रासातून जात आहे, अनेक सेवक जे छळातून जात आहेत, त्यांना विशेष करून देवाने संरक्षण द्यावं, त्यांचं संरक्षण करावं, त्यांच्या कुटुंबाला कृपा अनुग्रह पुरवा आणि त्यांच्या जीवनामध्ये देवाचं गौरव व्हावं अशा गोष्टीसाठी आम्ही उपवासाने प्रार्थना करणं गरजेचं आहे. पवित्र शास्त्रामध्ये जर आम्ही पाहिलं तर यज्राचं पुस्तक आणि अध्याय आठमध्ये आम्हाला उपवास आणि प्रार्थनेचा सुंदर वृत्तांत त्या ठिकाणी पाहावास मिळतो. त्याचप्रकारे जर आम्ही पाहिलं तर पवित्र शास्त्रामध्ये योएल दोन या संदर्भा या अध्यायामध्ये देखील आम्हाला उपवास प्रार्थनेबद्दल पाहावास मिळतं. प्रेषितांची कृत्य अध्याय तेरा अध्याय तेरामध्ये आम्हाला सुंदर उपवासाबद्दल त्या ठिकाणी काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्या पाहावास मिळतात. त्यानंतर जर आम्ही पाहिलं नहेम्या अध्याय एक त्या ठिकाणी त्या वचनामध्ये देखील आम्हाला उपवास आणि प्रार्थनेबद्दल त्याचं महत्त्व आम्हाला पाहायला मिळतं. दानियलचं पुस्तक अध्याय सात आठ नऊमध्ये आम्हाला उपवास आणि प्रार्थना पाहावास मिळतात. एस्तेरचं पुस्तक अध्याय चारमध्ये आम्हाला उपवास आणि प्रार्थना पाहावास मिळतात. आणि म्हणून जर या दिवसामध्ये आम्ही अधिक उपवास प्रार्थना केल्या, देव सामर्थ्य कार्य करेल आणि एक रिव्हायवल आम्हाला आमच्या देशामध्ये पाहावास मिळेल. या दिवसामध्ये मंडळी फक्त म्हणण्यासाठी असता कामा नये, मंडळीने सातत्याने उपवास आणि प्रार्थनेमध्ये असावं आणि देवाच्या राज्यासाठी अगणित आत्मे जे विनाशाकडे जात आहे, दिवसेंदिवस त्या ठिकाणी त्यांचा नाश होत आहे. पापामध्ये पाप जगामध्ये वाढत चाललेलं आहे आणि जगाचा ओढा पापाकडे आहे. जसं मागील काळामध्ये सांगितलं गेलंय की त्या ठिकाणी नोहाच्या काळामध्ये पाण्याने विनाश झाला, त्याचप्रकारे लोटाच्या काळामध्ये अग्नी आणि गंधकाने विनाश झाला. भविष्यामध्ये देखील अनेक पिढ्या बर्बाद होतील, अनेकांचं जीवन विनाश होईल, परंतु त्या अगोदर ते वाचले जावेत यासाठी आमच्या प्रार्थना त्यांना प्रभूकडे घेऊन आल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून ज्यावेळेस एक पापी पश्चाताप करून देवाकडे येतो त्याच्याबद्दल स्वर्गात आनंद केला जातो. आणि म्हणून या दिवसामध्ये आम्ही प्रत्येकाने सातत्याने अधिक उपवास प्रार्थनेमध्ये असावं. एकमेकांची ओझे आम्ही व्हायला पाहिजे, म्हणजे आम्ही ख्रिस्ताचा नियम पूर्ण करणार आहे. या दिवसामध्ये सर्व मंडळाने प्रीतीत यावं, सर्व सेवकांनी प्रीतीत असावं, सर्व हल्लेल्या ख्रिस्ती समाजाने प्रीतीमध्ये वाढावं, एकतेमध्ये वाढावं, सहभागितेमध्ये वाढावं. आणि विशेष करून जर या गोष्टी आम्ही केल्या, नक्कीच आमच्या उपवास प्रार्थनेद्वारे देवाचं राज्य वाढल्या वाचून राहणार नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आम्ही त्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. सर्व ख्रिस्ती समाजाने एकतेत या दिवसामध्ये असावं. अनेकदा आम्हाला गरज आहे, मीडियामध्ये आमचे प्रवक्ते असणं गरजेचं आहे आणि चांगले चांगले लोक प्रभूने उभे करावे, त्यासाठी आपल्या उपवास आणि प्रार्थना ठेवा. आणि जर नक्कीच ह्या गोष्टी देवाच्या आत्म्यातून आपणास कनेक्ट होत आहेत तर त्यानुसार जरूर करा, याद्वारे अद्भुत काम होईल. म्हणून या दिवसामध्ये ज्या काही प्रार्थना विनंत्या मी तुम्हाला सांगितल्या त्याच प्रकारे अजून एक प्रार्थना विनंती आहे. आमच्या देशातल्या सर्व राजकीय जे लोक आहेत त्या सर्वांसाठी आपण प्रार्थना करणं गरजेचं आहे. का कारण प्रभूने सांगितलं त्यांच्यासाठी प्रार्थना करा. देवाने त्यांना उत्तम आरोग्य द्यावं, देवाने त्यांना विशेष करून आलेल्या चांगल्या रीतीने त्यांनी काम करावं, त्यासाठी त्यांचा ताबा घ्यावा. चुकीच्या गोष्टीपासून अनेक जण जे चुकीच्या गोष्टीमध्ये आहेत, चुकीचे वक्तव्य करत आहेत, त्यांच्या मुखाचा ताबा परमेश्वराने घ्यावा आणि त्यांच्याकडून चांगले कामं करून घ्यावे, त्यांचे कुटुंब ब्लेस करावे, यासाठी आमच्या प्रार्थना असणं गरजेचं आहे. कारण म्हटलंय आपल्या अधिकाऱ्यासाठी, राजासाठी, सर्वांसाठी प्रार्थना करा. आणि म्हणून आमचं काम आहे आम्ही सर्वांसाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. कारण देवाने आम्हाला प्रीती करण्यास सांगितली आणि त्यानुसार जर आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो, आमच्या प्रार्थना त्यांच्या जीवनामध्ये मोठं कार्य केले वाचून राहणार नाही. आणि नक्कीच या प्रार्थनेद्वारे आपलं स्वतःचं आध्यात्मिक जीवन वाढलं जाईल. विशेष करून दोन तीन गोष्टी सांगतो, त्यापैकी पहिली गोष्ट ही उपवास करा, त्याचबरोबर प्रार्थना करा आणि त्याबरोबर पवित्र शास्त्राचं वाचन सातत्याने करा. या तीन गोष्टी आमच्या कुटुंबाला, आमच्या जीवनाला आशीर्वादाचे कारण करतील. आणि ज्यावेळेस त्यानुसार आम्ही जाऊ ना, नक्कीच आमचं जीवन, आत्मिक जीवन देवाच्या राज्यासाठी आशीर्वादाचं कारण ठरल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून विशेष करून या दिवसामध्ये आपल्या मंडळासाठी आणि सेवकांसाठी अधिक प्रार्थना करा. देवबाप सर्वांना आशीर्वादित करू. जर हा व्हिडिओ आवडला आपल्या प्रियजनांना शेअर करा. त्यातील जर काही मुद्दे आपल्याला आवडले तर जरूर शेअर करा. काही जर सजेशन असतील तर आपल्या कमेंटद्वारे कळवा. देवबाप सर्वांना आशीर्वादित करू. माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आपल्या प्रार्थनेमध्ये सदोदित आठवण असावी. जरूर आमच्यासाठी प्रार्थना करा. शुभवर्तमान कार्य करत असताना त्यासाठी हल्लेलुया जर देवा प्रेरणा देत असेल तर या सेवा कार्यामध्ये आपण पेरणी करू शकता. देवा सर्वांना प्रेरणा आशीर्वादित करू. हे उपवास सर्व समाजासाठी आशीर्वादाचे कारण ठरू. प्रभू येशूच्या नावात विशेष करून सर्वांना देवाने या दिवसामध्ये अधिक आत्म्यामध्ये भरावं, अधिक कृपा पुरवावी आणि सर्वांचं जीवन ब्लेस करावं. विशेष करून हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना शेअर करा. Praise Lord. Thank you so much.